Maharashtra विधानसभा निवडणुका झाल्या, मात्र नव्या सरकारचा शपथविधी सोहळा नेमका कधी होणार या संदर्भात चर्चा या राज्याच्या राजकारणामध्ये होत्या. अखेर पाच डिसेंबर रोजी नव्या सरकारच्या शपथविधी सोहळा झाला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तर Ajit Pawar आणि ते एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र आता या सगळ्यानंतर या नव्या सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार नेमका कधी होणार या सगळ्या संदर्भातील चर्चा सध्या राज्याच्या राजकारणामध्ये सुरू आहे. एकंदरीत या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये नेमकं कोणाकोणाला संधी मिळणार याची सुद्धा उत्सुकता संपूर्ण राज्यातील जनतेला लागली आहे. अशामध्ये नेमकं मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार या सगळ्या बाबतची माहिती Ajit Pawar यांनी दिलेली आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष Sharad Pawar यांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. दिल्लीत Sharad Pawar हे आपल्या सहकुटुंब वाढदिवसानिमित्त हजर होते. त्यावेळेला Ajit Pawar असतील, छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, त्यासोबत समीर भुजबळ असतील, त्यानंतर पार्थ पवार असतील, सहकुटुंब त्यावेळेला Ajit Pawar यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली. वाढदिवसानिमित्त झालेल्या या काका पुतण्याच्या भेटीमध्ये एकंदरीत अनेक विषयांवरती चर्चा झाल्याचं Ajit Pawar यांनी सांगितलं. यामध्ये विशेषतः संसदेतील कामकाजाबाबत चर्चा झाली, विधिमंडळाचं आता हिवाळी अधिवेशन होणार आहे त्या संदर्भात चर्चा झाली. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार या संदर्भातील माहिती Ajit Pawar यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली. त्यानुसार येत्या चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता Ajit Pawar यांनी वर्तवली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर पाच डिसेंबर रोजी नव्या मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. सोबतच एकनाथ शिंदे, Ajit Pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. सध्या स्थितीत राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये जर आपण पाहिलं तर केवळ हे तीनच नेते आहेत. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार याची तारीख अद्याप जाहीर झाली नव्हती. आज Sharad Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत Ajit Pawar हजर झाले होते. त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली आणि त्याच वेळेला माध्यमांशी संवाद साधत असताना बहुतेक चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलं. त्यामुळे निश्चितच जर चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर नेमकं कोणाकोणाला या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारणतः जरी चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला तर साधारणतः सोळा डिसेंबर पासून राज्याच्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे आता चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होतो का आणि कोणाकोणाला या मंत्रिमंडळात संधी मिळते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.